लोकशाहीला अजूनही धोका कायम, लढाई एकजुटीने लढू, मविआच्या मेळाव्यात शरद पवारांचा एल्गार. देशावरचं संकट अद्याप गेलेलं नाही, लोकशाहीला अजूनही धोका कायम आहे. राज्याचं चित्र बदलायचं असेल तर इथलं सरकार बदलल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे ही लढाई एकजुटीने लढू, असा एल्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट सर्वेसर्वा शरद पवार यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीच्या महामेळाव्यातून ते बोलत होते. शरद पवार म्हणाले की आपण स्वातंत्र्य दिवस साजरा केला, उद्याची महाराष्ट्राची दिशा काय राहणार आहे, महाराष्ट्रावर जे काही संकट आहे त्यातून राज्याची सुटका कशी करता येईल हे या सभेच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी ही सभा आहे. महाराष्ट्राचा विचार करावा लागेल, मात्र देशावरचं संकट अद्याप गेलेलं नाही. लोकसभेला आपण संविधान बदलण्याबाबत भूमिका मांडली होती. संविधानावरील संकट अजूनही गेलेलं नाही, कारण आत्ताचं जे सरकार आहे त्यांची जी विचारधारा आहे त्यांना संविधानाची अडचण असल्याची टीका यावेळी त्यांनी केलेली आहे.
त्यांनी उल्लेख केला कालच्या 15 ऑगस्टला विरोधी पक्षनेते पाचव्या ओळीत बसवले. मी स्वतः विरोधी पक्ष नेता होतो. अटल बिहारी यांचं सरकार होतं आणि मला आठवतं आहे की या सोहळ्यामध्ये माझी बैठकीची सुविधा कॅबिनेट मिनिस्टरांच्या बरोबरची होती. मला आठवतं आहे मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, सुषमा स्वराज विरोधी पक्ष नेते होते आणि याच 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या लाईनमध्ये सुषमाजीसुद्धा बसलेल्या होत्या. याचा अर्थ व्यक्तीचा प्रश्न नाही, या संस्थांची प्रतिष्ठा, ही इन्स्टिट्यूशन आहे, लोकशाहीची इन्स्टिट्यूशन आहे आणि त्याचा सन्मान ही करण्याची जबाबदारी कुठल्याही राज्यकर्त्यांच्यावर असते. आणि त्यामुळं त्यांच्याकडून खरगे किंवा राहुल गांधी यांची प्रतिष्ठा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून गेली गेली नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर, पद्धतीच्यावर यत्किंचित विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्तास्थानी बसले आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे. महाराष्ट्र सरकारच्या संबंधीची निवडणूक आज आता 2 महिन्यात आपण जाणार आहोत. मगाशी कोणतं सांगितलं 3 महिने, 3 महिने खरं नाही.
आपल्याला त्याहीपेक्षा कमी दिवस आहेत आणि या कमी दिवसामध्ये या तिन्ही पक्षांनी आणि आपल्या मित्र अन्य मित्र पक्षांनी एका विचारानं सामान्य लोकांच्या जाऊन त्यांच्या जागृती निर्माण करून परिवर्तनाचा विचार हा त्यांच्या मनामध्ये रुजवला पाहिजे. महाराष्ट्राचं चित्र बदलायचं असेल तर इथलं सरकार बदलल्याशिवाय गत्यंतर नाही. एकतर्फी कार्यक्रम महाराष्ट्राचं सरकार बदलणं, चुकीच्या लोकांच्या हातातली सत्ता काढणं, ती सत्ता चुकीच्या पद्धतीने किती वापरली जातात, अनेक उदाहरणं सांगता येतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.